अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठवीता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
रसिक हो नमस्कार. या श्रवणीय गजरानंतर ऐकूया माझी एक कविता भिवरेकाठी उभा जनार्दन करठे उनिया कटी, माझ्या मनीपरी ज्ञाना तुकया अभंगांची दाटी. ही कविता गायलेली आहे रेखा दारशेतकर यांनी. कविता रेखा दारशेतकर यांच्या आवाजात.
भिवरे काठी उभा जनार्दन कर ठेवूनिया कटी. भिवरे काठी उभा जनार्दन कर ठेवूनिया कटी. माझ्या मनी परिज्ञाना तुकया अभंगांची दाटी. माझ्या मनी परिज्ञाना तुकया अभंगांची दाटी. रामजनांचा प्राण बहिश्चर हाती कोदंड. रामजनांचा प्राण बहिश्चर हाती कोदंड. दासाचा परिबोध मम मनी वारे बलदंड. दासाचा परिबोध मम मनी वारे बलदंड. त्र्यंबकेश्वरी गिरिजा शंकर ब्रह्मगिरी माथा. त्र्यंबकेश्वरी गिरिजा शंकर ब्रह्मगिरी माथा. निवृत्ती परिसांगे मजसी मुक्ताईची कथा. निवृत्ती परिसांगे मजसी मुक्ताईची कथा. दैवताहुनी भक्त जाहले माझ्या मनीचे मीत. दैवताहुनी भक्त जाहले माझ्या मनीचे मीत. आढ्या जाते ऐसे पाणी उफराटी हिरीत. अहो आढ्या ऐसे जाते पाणी उफराटी हिरीत. भिवरे काठी उभा जनार्दन कर ठेवूनिया कटी. भिवरे काठी उभा जनार्दन कर ठेवूनिया कटी. माझ्या मनी परिज्ञाना तुकया अभंगांची दाटी. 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 माझ्या मनी परिज्ञाना तुकया अभंगांची दाटी.
रसिक हो, साहित्यिक गप्पा आणि कविता या चॅनलमधनं केवळ करमणूक नाही तर काहीतरी विचार द्यायचा सुद्धा माझा नेहमी प्रयत्न असतो आणि त्यामुळेच तुमचा हातभार मला फार महत्त्वाचा वाटतो. हा कार्यक्रम जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळींना जरूर पाठवा. चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा आणि परत भेटूयाच महिन्याभरात. धन्यवाद. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.